तर शरददादांचा विजय हा सगळ्यांचाच विजय असं म्हणून पुढे चालायचं.
शुभेच्छा काय देणार त्यांना?
भावी वाटचाल त्यांनी आमदार जुन्नरचे झालेत म्हटल्यावर ते आज पुढील जुन्नरचा जो इतका विकास करायचा आहे तो आता त्यांच्या माध्यमातून व्हावा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्या.
आणि तुम्हाला अपेक्षा तर नसेलच अशा पद्धतीच्या.
खरं तर हा जो पराभव जो आहे तो अनपेक्षितच आहे तसं पाहायला गेलं तर. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये आमदार अतुल बेनकेने केलेली विकास कामं 300 3,300 कोटीचा निधी आणून सुद्धा त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. नेमकी ज्या मधल्या काही गोष्टी घडल्या असतील किंवा लोकांच्या मनात नेमकी काय होतं हे शेवटपर्यंत त्या कोणाचा अंदाज आला नाही आणि मतदारांनी त्या ठिकाणी जो कौल दिला तो आम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे.
जे कमी पडलो नाही विकास कामामध्ये, सगळ्या संपर्कामध्ये, तर शेवटी आता जनमत जे असतं ते स्वीकारावं लागतं. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे आणि जे जे प्रकल्प अतुल शेठच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आम्ही सुरू करण्याचं ठरवले होतं, मंजूर झालेले आहे, ते प्रकल्प महायुती सरकार राज्यामध्ये निश्चितपणे आलेलं आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या माध्यमातून हे सगळे प्रकल्प अजितदादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, अतुल शेठ बेनके साहेब असतील, यांच्या माध्यमातून हे पूर्ण करू, ते आमचं त्या ठिकाणी स्वप्न आम्ही साकार करणार आहोत.
विजयी उमेदवारांना काय शुभेच्छा?
त्यांनी त्यांनी तालुक्याची सेवा चांगल्या पद्धतीने करावी, जनतेची सेवा त्यांनी याही पूर्वी 5 वर्ष ते आमदार म्हणून राहिलेले आहेत. त्यांना पुन्हा जनतेने संधी दिली आहे, त्या संधी त्यांनी सोनं करावी एवढीच अपेक्षा त्यांच्याकडनं अपेक्षा. त्यांना चांगल्या कामामध्ये निश्चितपणे आमच्याकडनं सहकार्य राहील.
काय चुका काय घडल्या, कशामुळे तिसरा नंबर आला?
आता ते आम्ही संदीप, आता त्याचा आम्ही काय करू, आत्मपरीक्षण आम्ही करू जरा.
एक नंबरचा 3 नंबर का झाला?
त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रचाराच्या ज्या ज्या काही सिस्टीम असतात त्या सगळ्या आम्ही व्यवस्थित राबवल्या. आता आम्ही कमी कमी कुठं पडलो हे आता आम्हाला त्या ठिकाणी विश्लेषण करावं लागेल, शोधावं लागेल आणि जी चूक झाली असेल आमच्याकडनं ती चूक आम्ही भविष्यकाळात निश्चितपणे दुरुस्त करू.
प्रचारात तर तुम्ही आघाडीवर होता, गावोगावी पोचला होता, मग असं काय झालं का तुम्ही डाऊन झाला?
जनतेचं मनातलं काय कोणी सांगू शकत नाही, पण आम्ही विश्लेषण करून जे आमच्याकडून काही चुकलं असेल त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये प्रयत्न करू आणि पुन्हा आम्ही विधानसभेला 2029 सामोरे जाऊ.
महायुतीचं पुन्हा एकदा सरकार येतंय.
महायुती, मी मगाशी सांगितलं, आता तालुक्यामध्ये जरी आमचा जरी पराभव झाला असला तरी महायुती सरकार आता राज्यामध्ये निश्चितपणे येणार आहे. त्यामुळं अतुल शेठ बेनके साहेबांनी जे जे प्रकल्प या तालुक्यामध्ये सुरू करण्याचं ठरवलं होतं किंवा ते प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत, ते प्रकल्प निश्चितपणे अजितदादा पवार, दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण करू असा आमचा त्या ठिकाणी विश्वास आहे.
दिलीप वळसे पाटील सुद्धा कमी फरकाने आले.
नाही, आले तरी आले, पण निवडून येणं महत्वाचं आहे ना. किती मतांनी आले
पण हे आले, परंतु तसं अपेक्षा केली नव्हती काही 200-300 मतांनी निवडून येणं म्हणजे.
नाही, अपेक्षित वाटत चांगल्या मताने येईल, पण शेवटी आता जनतेच्या मनात काय आपण सांगू शकत नाही, पण निवडून आले हे महत्वाचं आहे. आणि निश्चितपणे त्यांनी जी निवडणुकीमध्ये जी काही अभिभाषण जनतेला दिली होती, ती अभिभाषण त्या ठिकाणी वळसे पाटील साहेब निश्चितपणे पूर्ण करते.
कमी उमेदवाराचा तुम्हाला तोटा झाला हे मान्य कराल का?
नाही, त्यांनी तसं नाही मला सांगता
हे कुणाची आयडिया होती? तुमची होती?
नाही, तसं नाही सांगता येणार मला. पक्षांतर्गत कोणी भरले होते मला माहित नाही, पण सगळ्या फॅक्टरमध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण शेवटी जनतेनं जो कौल दिला तो आम्हाला मान्य आहे.
तुम्ही सगळ्या फॅक्टरीवर काम केलं, मग कोणता फॅक्टरी चालला?
ठीक आहे, हे होते.
नाही, ते आता नाही सांगता येणार, ते विश्लेषण करून आम्ही सांगू तुम्हाला. याच्यावर.
पराभव मान्य आहे.
पराभव स्वीकारलेला आहे आम्ही आणि विजयी उमेदवाराला आमच्या शुभेच्छा आहेत पक्षाच्या वतीने.